गेल्या दोन तीन महिन्यापासून युवती तलाव ते मोडनिंब जल जीवन मिशन अंतर्गत मंजूर असलेले काम केवळ grampanchayat आणि अधिकाऱ्यांनी योग्य समन्वय न साधता सुरू केलेले काम बंद असून ते तात्काळ सुरू करावे, अन्यथा मोडनिंब ग्रामपंचायतीचा व अधिकाऱ्यांचा मोडनिंब एक दिवस बंद ठेवत निषेध करू असा इशारा लेखी निवेदनाद्वारे ग्रामस्थांच्या वतीने माजी सरपंच बाबुराव सुर्वे यांनी दिला आहे. सध्या मोडनिंबमध्ये पाण्याचा प्रश्न निर्माण झाला असून ग्रामपंचायतीने हे काम बंद करण्याचे लेखी पत्र दिल्यापासून हे काम बंद आहे. ते पत्र तात्काळ मागे घेण्यात यावे व अधिकाऱ्यांनी यात लक्ष घालून हे काम सुरू करावे. आगामी काही दिवसात उन्हाळा तोंडावर आल्याने उन्हाळ्यात मोडनिंबकरांचे हाल होणार आहेत. ही वस्तुस्थिती पाहता ही योजना सात दिवसाच्या आत सुरू करावी. त्याचबरोबर युवती तलावातील जुनी योजना ही बंद करू नये असे निवेदनात नमूद केले असून मोडनिंबला जितके दिवस पाणी मिळाले नाही त्याची पाणीपट्टी माफ करावी अशीही मागणी करण्यात आली असून हे काम सुरू न केल्यास येईल त्या रविवारी मोडनिंब बंद ठेवत अधिकारी व मोडनिंब ग्रामपंचायतीचा निषेध करू असा इशारा ग्रामस्थांच्या वतीने माजी सरपंच बाबुराव सुर्वे यांनी दिला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.